नमस्कार, स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये. बघा, मी अनिता आज आपल्या भोईस किचनमध्ये बनवणारे कोकणातील मस्तपैकी मालवणी मच्छी मसाला. तर बघा, त्यासाठी जे साहित्य लागतं आहे ते साहित्य मी काढून ठेवलेलं आहे. हे बघा, त्यासाठी मुख्य पदार्थ ओला नारळ, अर्धा ओला नारळ मी कापून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, 5 त्रिफळा घेतलेले आहेत, यामुळे अशी मस्त चव येते मच्छीच्या भाजीला. सोलं घेतलेली आहे, याला आमसूल पण बोलतात, यामुळे अशी पारंपरिक चव येते मच्छीच्या भाजीला. कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, टमाटा चिरून घेतलेला आहे, 2 छोटे छोटे कांदे असे कापून घेतलेले आहेत, 1 इंच आलं स्वच्छ करून घेतलेलं आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि यामध्ये 2 चमचे धने आणि चवीप्रमाणे बेडगी मिरची मी 1 तास पूर्वी भिजत घातलेली होती, ती आता मस्त छानपैकी भिजून झालेली. त्यामुळे काय होते, भाजीला रंग पण चांगला येतो आणि अशी 1 तास भिजून ठेवल्यामुळे काय होते, तिला घट्टपणा खूप छान येतो आणि मग वाटण पण आपलं खूप छान होतं. त्यामुळे असं धने आणि मिरच्या असं गरम पाण्यामध्ये भिजत घालून ठेवायचे आहे, त्यानंतरच त्याचं वाटण करायचं आहे. चला आता हा मसाला मी पूर्ण मिक्सरमधून काढून घेते. मिरच्या आणि धने मस्त भिजलेले आहेत, बघा मऊ झालेले आहेत. आता मी ह्या सर्व मसाल्यांचं वाटण करून घेते. त्यामधलं फक्त सोलं जी आहेत म्हणजे आमसूल जे आहे ते वेगळं काढून ठेवते, कारण मी सोलं वाटणामध्ये न दळता ते मसाल्याच्या आमटीमध्ये वरून टाकते. आणि हे सर्व उरले मसाले मी मस्त बारीक दळून घेते आता मिक्सरमधून. भिजलेली मिरची, हे बघा मस्त आपलं आता मच्छीचं वाटण तयार झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त छान असं बारीक टेक्चर असलेलं हे वाटण तयार झालेलं आहे. बघा, हा मस्तपैकी कोकणातील ओल्या नारळाचा मालवणी पद्धतीतला मच्छी मसाला रेडी झालेला आहे. तर हा मसाला तुम्ही कोणत्याही माशांची भाजी बनवण्यासाठी, कालवण बनवण्यासाठी वापरू शकता. मस्तपैकी हा मसाला आपल्या चवीप्रमाणे घ्यायचा आणि तेलामध्ये मस्त मंद आचेवर तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा. त्यामध्ये तुमच्याकडे जे मासे असतील ते सोडायचे, मस्त 1 मिनिटासाठी फ्राय करून घ्यायचे. मसाल्यामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकायचं की तुमची कोकणातल्या पद्धतीने मस्त मच्छीचे कालवण तयार होईल. तर नक्की एक वेळेस असं वाटण बनवून माशाची भाजी बनवून बघा, तुम्हाला कोकणामध्ये न जाता कोकणातील मच्छीच्या भाज्यांची चव चाखायला मिळेल. तर नक्कीच असा मसाला बनवून बघा, तुम्ही बनवलेल्या भाजीची आणि तुमची नक्कीच तारीफ होणार या शंकाच नाही. तर बघा, व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा. खात राहा, मस्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.